नमस्कार मित्रांनो, डॉक्टर पांडुरंग कल्याणकर आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करतोय. आपण या ठिकाणी पाहत असाल की ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं बहरलेली ही तूर आहे. मोठ्या प्रमाणात तुरीच्या शेंगा या ठिकाणी लागल्या आहेत आणि हे जे शेत आहे ते फुलंब्री तालुक्यामध्ये फुलंब्री या गावामध्ये एक शेत आहे. गणेश खंडू बजमाळी यांच्या शेतामध्ये आपण उभं आहोत आणि या तूर या हे जे पीक आहे या तुरीला चांगल्या प्रमाणात शेंगा लागल्या आहेत. चार बाय चार वर्षी लागवड केलेली आहे आणि अत्यंत प्रसन्नदायक असं वातावरण आहे. आपण त्यांच्याकडूनच प्रत्यक्ष जाणून घेऊ जाणून घेऊया की या तुरीची लागवड किती बाय कितीवर केलेली आहे आणि या तूर पिकापासून त्यांना किती उत्पन्नाची अपेक्षा आहे. तर मित्रांनो नमस्कार, आज आपण गणेश खंडू बजमाळी यांच्या शेतामध्ये उभं आहोत. यांचं शेत फुलंब्रीमध्ये आहे. फुलंब्री गावाजवळच या फुलंब्रीच्या शिवारात यांचं शेत आहे आणि त्यांनी ही जी तूर लावलेली आहे, तूर या पिकाची लागवड केलेली आहे आणि व्हर्जिन जातीची ही तूर आहे आणि त्याला आपण जपानी तूर असं सुद्धा मानतो. प्रामुख्यानं या तुरीची लागवड जी के करण्यात आलेली आहे ती म्हणजे शेंगा, जेव्हा कच्च्या शेंगा असतात तेव्हा कच्च्या शेंगा तोडून त्याची विक्री बाजारामध्ये केली जाते. तर आपण बजमाळी यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं किती बाय कितीवर ही तूर लावलेली आहे गणेशजी तुम्ही?
चार बाय चारवर.
चार बाय चारवर लावलेली आहे. ओके, आता याच्यापासून किती उत्पादन होईल असं तुम्हाला वाटतं?
याच्यापासून भाव असलं तर लाखभर रुपयाचं होतं, नाही तर आता लॉसमध्ये.
आजच्या भाव जर असेल तर एक लाखाचं उत्पन्न होतं.
हा, एक एकरी.
तर किती हा एकरी, तर तुम्हाला काय भाव अपेक्षित होता?
हा, सत्तर ऐंशी.
सत्तर ऐंशी रुपये किलो आहे की नाही?
हा,
म्हणजे जेव्हा ह्या कच्च्या तुरी असतात, आपण पाहत असाल की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तुरीची लागवड झालेली आहे आणि तुरीच्या शेंगासुद्धा लागलेल्या आहेत आणि कच्ची तूर जर समजा एक साठ रुपयाच्या वर त्यांना जर विकली तर ती परवडते असं त्यांचं मत आहे. परंतु सध्या काय भाव आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सध्या काय भाव चाललेत?
सध्या सर तीस रुपये भाव आहे.
हां,
दहा रुपये तोडणार जात्या, दहा रुपयाची गोणी जाती, एक किलो कटता जातो.
ओके, हां
अठरा सतरा अठरा हातात पडली तर काही उरत नाही तिच्यात सर.
हां तर त्यांचं असं मत आहे की हे जे सध्याचा भाव जो आहे याच्या कच्च्या तुरीला, कच्च्या तुरींच्या शेंगाला, तो त्यांना परवडत नसल्यामुळं मग आता पुढे काय नियोजन चाललेलं आहे तुमच्या याच्या बाबतीत?
आता तिला वाळून घेऊन मग ते काय दोन पाच दहा क्विंटल होईल ते विकू मग.
Okay okay. तर मित्रांनो आपण बघत असाल की आता सध्या जरी भाव नसले दरवर्षी मात्र याला चांगले भाव असतात का?
सगळे असते ना दरवर्षी ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद साठच्या पुढे असत्या.
तरी दरवर्षी काय भाव असतात? ऐंशी नव्वद रुपये किलो याप्रमाणे जातात. साठच्या पुढे भाव असतात असं त्यांना, आणि त्या अपेक्षेनं तो भाव मिळावा या अपेक्षेनंच त्यांनी या तुरीची लागवड केली आहे. अत्यंत चांगल्या प्रकारची बाग त्यांनी जोपलेली आहे. तुम्हाला दिसत असेल की आपण आता सांगितलं की चार बाय एकवर अशी या पद्धतीने लागवड केली आहे. मित्रांनो, तूर हे पीक सुद्धा उत्पन्न देऊ शकतं, चांगल्या प्रकारचे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये ते सुधारणा करू शकतं, परंतु त्याचबरोबर त्याला चांगला भाव मिळणंसुद्धा गरजेचं आहे. म्हणून तूर हे जरी पारंपरिक पीक आपण म्हणून बघतोय, परंतु या पारंपरिक पिकाचं रूपांतर फुलंब्री तालुक्यातील अनेक शेतकरी, ते चौक्याचे शेतकरी असतील किंवा अन्य गावातील काही शेतकरी असतील, तर त्यांनी अशा प्रकारे तूर या पिकाची लागवड करून त्याच्या कच्च्या शेंगा विकल्या जातात. आणि मग आपण यांच्याकडूनच जाणून घेऊयात, बजमाळीकडून यांच्याकडूनच, की या कच्च्या शेंगा नेमक्या विकल्या कुठे जातात?
काही माहिती नाही सर, फक्त फुलंब्रीत घेत्या, टेम्पोचे टेम्पो लोक भरून कुठे गुजरातला जात्या, कोणी कुठे इकडे जातं.
ओके, तर हे
त्यांची डिलेवरी आपल्याला माहित नाही काही.
ओके, त्यांची पक्की डिलिव्हरी माहीत नाही, परंतु साधारणतः गुजरातला जातात किंवा मोठ्या शहरामध्ये लोक आवडीनं ह्या शेंगा चविष्टपणे खातात.
गुजरात गुजरात
म्हणून कच्च्या शेंगांची विक्री करून सुद्धा ते त्यांची आर्थिक स्थिती सुधारणा करू शकतात. परंतु त्यांना अपेक्षित आहे चांगला भाव. चांगला जा भाव जर मिळाला तर निश्चितच शेतकरीसुद्धा या पारंपरिक पिकातून आपल्या आर्थिक स्थितीमध्ये उन्नती करू शकतो. बरोबर आहे?
बराबर,
म्हणजे हे पारंपरिक पीक जरी असलं तरीसुद्धा उत्पन्न चांगलं होऊ शकतं, परंतु भाव चांगला पाहिजे.
चांगलं होऊ शकतं.
तर धन्यवाद मित्रांनो. Cameraman doctor Pandurang Kalyankar, Phulambri.